हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर सगळ्यांचं जेवण झालं का? तुमच्या पूनमताईचं अजून जेवण नाही झालं. माझ्या माग लय राडा आहे हो का, इकडं दिसतोय का? लय राडा आहे. इकडचा वायलाच आहे. आणि तुम्हाला सांगते कपडे पण शिवायचे चाललेत भावा बहिणींना. ऑर्डर पॅकिंग करून ती वायल्याच टाकायच्यात हो का. इकडं दिसतंय का? ऑर्डर पॅकिंगचं चाललंय आणि इकडं जेवण चाललंय. आम्हाला माहिती नाही काय नाही. जेवण झालं, पियाने केला स्वयंपाक. हे काय ऑर्डर पॅकिंग करायच्या चालल्या होत्या, दिसतंय का? हो का इथं. आणि पियाने स्वयंपाक केलाय आज मस्त असं वांग्याचं कालवण, वांग्याचं कालवण. परत तुम्हाला सांगते बाजरीच्या भाकरी. ठीक आहे, छान असं वांग्याचं कालवण आहे. नादच खुळाय बाबा. अगं बया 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 बया, आज तालुक्याला जायचंय. तालुक्याला येऊन परत एक काय म्हणतात हिंडाय जायचंय. कुरिअर पॅकिंग केले ती इकडं, ती दिसते ती का? अजून करायच्या ती या. ही काढून ठेवलंय. हे काय इथं मसाल्याचं सामान आणायचंय वायलीच. तर चला भाऊ बहिणीनं फटाफट ऑर्डर टाका, ऑर्डर टाका, ऑर्डर मसाल्याला ऑर्डर टाका आपल्या मस्त पैकी असा गावाकडचा मसाला. पिया मला बी आण ग जेवायला. जेवते भाऊ बहिणीनं मी पण, भूक लागली या, जेवण करायचंय मला पण. तर वांग्याचं कालवण मस्त पैकी तुम्हाला दाखवते. पियानच बनवलंय वांग्याचं कालवण पण. आणि मिशनीचं पण काम आहे मला लय राडा. आता तुम्हाला सांगते मिशन काम, परत ही कुरिअरचं बी करावं लागतंय, मसाल्याचं बी करावं लागतंय. अजून तुम्हाला सांगते तालुक्याला जायचंय कुरिअर पाठवायला. एक काम आहे का माग? आ चार महिना झालं, सहा महिने भवया पोराय सुद्धा टाइम नाही. स्वतः कारागिरी असून काय सांगता, कुणाला सांगता? जेवायला कवा आता पोरगी आल्यापासून तरी दोन घास नीट भेटते ते, नाही तर जेवण सुद्धा नीट भेटत नव्हतं. हे काय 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 आणलंय खायला? जिलबी, परत काय तुम्हाला सांगते काय म्हणते त्याला, भेळ, भजी आणता काय? भजी भजी खायची का? भजी
हा खाईन.
आणायची का? हा हो आणता का हो गावातून भजी?
हा.
पाव.
पावशेर पावशेर भजी आणा. बघा वांग्याचं कालवण आहे, नादच कुळाय बाबा. ए पुरीनो जेवाय चला.
गेले की तिकडे जेवाय घेऊन.
तिकडे गेले वय घेऊन. बाया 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 जावं भजी घेऊन या पावशेर. पुरी भेळ न ग मला.
भेळ बी आहे.
आले जेवाया माझ्या लेकी ग, माझ्या लेकी ग, आले जेवाय.
मग चणचणीत
सोन्यासारख्या माझ्या लेकी आहे त्या सोन्यावानी माझ्या लेकी.
मामानं मावशानं सगळ्यांनी जेवायला या. आज अं, किरण दिदीने चणचणीत झणझणीत अं, वांग्याची भाजी केली.
पियाने केली ना, दाखवते तुम्हाला कशी काय केली. लवकर या बस घेऊन, जेवण झाल्यावर या चाल. लय दाब टाकावा लागतोय, काय सांगायचंय. दाखवते वांग्याचं कालवण कसं काय केलंय. हे नादच खोळाय वांग्याचं कालवण आहे. जेवाय चला बाबा बहिणीनो. हम आपल्या गावाकडच्या गावरान मसाल्याचं वांग्याचं कालवण आहे बाबा बहिणीनो. ए पिया खीर केलती ना, खीर दे ना उलची, खाऊ दे ना जीवाला खीर. मी खीर खाल्ली असली तर बुडबुड घागरे. खीर बी केली होती पियानं, दाखवते तुम्हाला खीर पण. हो का, बाजरीच्या भाकरी पियानं केल्यात राणीनं माझ्या. अगं माझी सुंदरी राणी माझी, आणि ही बी माझी बिचकुली राणी, आणि ती बी माझी चिमकुली राणी. कुठे गेली चिमकुली राणी? कुठे गेली का चिमकुली राणी? आले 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 चिमकुली राणी. आयो चिमकुली राणी, आयो I I चिमकुली राणी. अगं चिमकुली राणी, चिमकुली राणी. आता माश्या झाल्यात भावा बहिणींना. चला जेवण आता मस्त पैकी करायचं भावा बहिणीनो. आता तालुक्याला जायचंय कुरिअर पोचवायला.
तुझ्या वाट्याची राहिली एवढी.
हा माझ्याच वाट्याची राहिली एवढी खीर.
तुझ्या वाट्याची.
चला खीर खायला. संपली खीर. कशी लागती बघू दे की मला खाऊन. हम्म बया किती भारी लागतीये बया. बया मला ती येत नाही करायला, पण माझ्या लेकराने केली बाय. काजून बदामन टाकलं या बया, लय भारी केली या.
तू कशी केलती मम्मी?
मलाच येत नाही.
सापरा सापरा
पाणी टाकलेलं
<laughs>
नुसतं पाणी.
सगळं.
मी पाण्यात गेलती
नाही,
मग.
खीर.
दुधाची खीर आहे.
मला येत नाही खीर.
तिला वाटलं तिनेच केली काय पाण्यात खीर.
हम्म. आधी कालवण भाकरी खाते ते का खीर खाते ते ग?
कोणतं बी खा.
हम्म. कसं आहे बैंगन? आमच्या घरातली फेवरेट भाजी आहे भावा बहिणींनो. बाकीचं कोणतं नाही खायच्या आवडीनं पण ती खाते ती.
बटाटा आणि वांग.
हा हा दुसरं कालवण का आवडत नाही ग शिवण्या तुला?
बटाटा आणि वांग
शिवण्या
आवडत्यात.
हा मग मटण हे का खात नाही तू? हा का तोंड वाचलं? होय.
मला आवडत नाही.
चला जेवायला भाऊ बहिणीनो, जेवण करायचंय. कुरिअर पोचवायला जायचंय तालुक्याला. अजून काय पॅकिंग राहिले ते करायच्या आणि तालुक्याला कुरिअर पोचवायला जायचं, तिकडून येऊन जम्पर शिवायचं.
मम्मी बारा वाजता जातात का?
हा
बारा वाजता जातात का एकला?
हम्म
होय.
हम्म
कितीला जातात तिथं?
लवकर जावं लागल.
बारा वाजता जा.
हम्म बाया माश्या कुठनं ह्या पवारल्या त्या.
जेव्हापासून मसाल्याचा बिझनेस तेव्हापासून मसा.
तसं ना मसाल्याला नसत्या त्या येत माश्या. ह्या दिवसात माश्या येते त्या.
होय, उन्हाळ्यात ना.
तिखट खाऊन मरायचंय काय माश्यांना? तोंड हरपळलं तर पाणी सुद्धा प्यायला नाही त्यांना.
हम्म.
खीर खाया चला भाऊ बहिणीनो. हम्म. राती केली होती पियानं, खाल्ली नाही म्या. मी नाही आवडीनं खात जास्त. इतरा पुरीला मग आता.
मम्मी म्हणत होतो खा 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 तरी पण.
हम्म. हम्म.
दुधाचं काय असलं ना ती माशा जास्त त्रास देते त्या. हम्म. पिया जेवली का तू?
हा हा.
हा कवा जेवली?
काय जेवली?
खीर खाल्ली सकाळी.
असं होय. आता मस्त पैकी असा बेत आहे. आयो खिरीनच ढिकूर आला. आता नादच थोडा वांग शिजाय टाकलं होतं तवा आता खमखमाट खुशबू सुटली होती वांग्याची. वा वा, क्या बात है, क्या बात है.
लय भारी झाले का?
हम्म.
भजी आली.
भजी आली भजी, भजी खाया भजी आले, भजी आले भजी. रेवड्या आणल्या
हम्म.
पोरींना रात्री एवढ्या खाऊ वाटल्या होत्या.
तू येणार आहे का श्रीमंतला?
हम्म.
मग लवकर उरक ती, आज शनिवार आहे, बंद होईल.
मिरचीवाला आहे का तिथं?
हां, नाही नाही, आज नाही,
मिरचीवाला मग ये जाऊन तुम्ही.
बंद आज शनिवार आहे ना.
भजी भजी परत द्यावं एक मोठी. ए पिया चल भजी खायला.
मग जाऊ का मग?
अयो चालते.
हो.
चला गरम गरम भजी बाजार होता आज बाजार.
चला भावांनो बहिणींनो, पार्सल आहे ना ती. मी आज शनिवार आहे ना, त्याच्यामुळे आपलं हे अं, काय आजची आज झालेली पार्सल आहेत ना लगेच.
पिया भजी खाय.
तेव्हा काय आजचीच येतोय. काल बी गेलो पार्सल करायला आणि आज बी चाललोय बघा डबल. सगळं ओके झालं ना?
हम्म.
जाऊ ना मग.
हा.
चला मग निघालो. काय राहील नाही का?
हम्म.
हा
अगं हे काय येड्यावानी करते.
माशांचं काहीतरी आणा औषध.
काय
माशांचं औषध पाणी आणा काहीतरी.
फोन करा मग, फोन करतो मी.
भजे खा ग, भजे खा. हा एक नंबर असं वांग. लवकर या, तिकडे जाऊ आपण
हम्म? कुठं
बघायला,
काय काय झालं?
पिक्चर बघायला थिएटरला.
मला नाही यायचं.
खरं खरं काय म्हणे खोट.
तुम्ही एक काम करा, की माझ्यावाली गाडी घेऊन जातो, तुम्ही या मागून.
हम्म
मला ते डिलिव्हरी पोस्ट करून द्या आधी शनिवारी आज.
आम्हाला काय तिथं नाचा येतं
आणि मग काय मग नेमके
तिकडं म्हणते मिरजगावला
हा तर होय. हा, मग टाईम किती होईल माघारी यायचं आणि परत जायचं तिकडं?
लय लांब नाही ना.
लांब आहे तीन का जवळ आहे का? मग बारा वाजले तिथं. डबा या मग.
मी मी पिक्चर आहे का तुम्हाला?
हो शिवणी खाते वांग, पिक्चरचं नाव आहे. हम्म
अरे काय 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 झालं? कोणती आला घेऊ? मला श्रीगोंद्याला यायचंय म्हणून मी फोन लावलाय. लाव कर फोन.
रेवड्या आहेत खा. तुला खायचं रेवड्या?
भूक लागलं खायला.
काय
रेवड्या मुंग्या आहे ठेवून नव्हती तर गरम गरम आहे तर भजी.
म्हणून तिथंच असतं गोल.
काय आहे ते?
रेवडी.
कसले रेवड्या बघू. अगं बाई, वेगळ्याच रेवड्या आणल्या बाया.
मग
ते तसलं रेवड्या आणायला लावल्या होत्या ना मी.
कसल्या?
उभ्या
आता रेवड्या म्हणल्यावर त्यांना वाटलं अशाच रेवड्या. त्या का एवढ्या असतात.
खरमुड्या.
दोन्ही सेमच आहेत की. दाखव.
गावात आहे गाडी
हम्म
गावात घेऊन
दाखव ते.
केळाचा डबा. अरे
हा मला जायचंय परत ती बारा वाजता तिथे.
जा मग.
तेरा डबा इथं पोच करतो तुम्हाला घरी.
लय भारी वांग्याचं कालवण भावा बहिणींना. घरच्या मसाल्याशिवाय कालवण चव देत नाही ती. मसाला इकता इकता तुमच्या पूनम ताईलाच पावसाळ्यात इकात पिकात आणावा लागायचा. पहिला आपला आहे ना चार पाच किलो साईडला काढून ठेवते आता कुठून आणल्यावर. पोटभर जेवलं का ग? तू जेवली का पोटभर?
हा.
पाणी.
हम्म. आणि सगळं नीट नाटकं झाकून ठेवा. हे भेळ ही. रात्री पाऊस येईल म्हणलं मोठा, पण नाही आला. भजी म्हणा.
नको, पोटात खाईन.
हं?
पोटात.
सगळं ठेवते होईल ते. हम्म. हम्म. पोटभर जेवण केलं भाऊ बहिणीनं, भारी वाटलं जरा. हम्म.
अगं हा, भारी जेवण झालं.